या नियोजन बैठकीच्या समोर आयत्या वेळेच्या काही सूचना मी मांडतोय. पालघर जिल्ह्यात जे नवोदय विद्यालय आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गैरसोयी आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये स्वच्छतागृह जे आहेत ते अपुरे आहेत, शिक्षकांची पदं रिक्त आहेत, तर त्याच्या संदर्भात त्वरित कारवाई व्हावी. पालघर शहर आणि परिसर या जे कार्यरत सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना जे लागू घरभाडं आहे त्याच्यामध्ये लागू घरभाडे भत्ता यात सुधारणा करून ब वर्ग नगरपालिका किंवा M M R D A कार्यक्षेत्राप्रमाणे लागू करावी ही सूचना मी करत आहे. माध्यमिक शिक्षण विभागात जे कार्यरत हजारो कर्मचाऱ्यांसाठी वरिष्ठ लेखापाल कार्यालय हे अजून सुरू नाही, ते तातडीने सुरू करावे अशी सूचना मी करत आहे. अध्यक्ष महोदय, शासन आपल्या दारी या संकल्पनेच्या अंतर्गत जर एखादी मोबाईल व्हॅन आपण तयार केली आणि त्याच्यामध्ये ती डिजिटलाइज करून मग आपण क्रिमी लेअरचे सर्टिफिकेट असतील, आधार कार्ड अपग्रेडेशन असेल, जी आत्ताच आपण मोदीजींची जी संकल्पना होती स्वामित्व योजना ती आपण केली, ती थेट आपण तालुका स्तरावरती खेडपाड्यावरती आपण लोकांना उपलब्ध करून देऊ शकतो. पालघर शहरातली नवली रेल्वे फाटक याचं इकडे जे पूल आहे ते गेले तीन ते चार वर्षापासून अपूर्ण आहेत, ते जलद गतीने पूर्ण व्हावं. त्याचबरोबर आदिवासी शिक्षण विभागाचे शासनाचा जो निर्णय आहे त्याला श्रेणीवाढ मिळण्याच्या संदर्भातला जो निर्णय आहे तिथे हिरापाडा, चापके, तलावली, परळी, शिगाव आणि साखरे या शाळांमधील अकरावी आणि बारावीच्या वर्गांसाठी कला आणि विज्ञान अध्यापकांची भरती अजून केली नाही आणि त्याच्या संदर्भात लोकप्रतिनिधींनी बऱ्याचदा मागणी केलेली आहे, तर याच्या संदर्भातली कारवाई त्वरित व्हावी. पालघर जिल्ह्यातील वसई येथील वसई न्यायालयीन जी इमारत आहे ती अजून अपुरी आहे आणि ती म्हणजे अपुरी पडते, त्याच्यामध्ये केसेस वाढलेत, विषय वाढलेत, त्याच्यामुळे त्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे विद्यमान न्यायालयाच्या इमारतीची जमीन ही मंजूर झालेली आहे म्हणजे नवीन न्यायालयासाठी, तर त्या संदर्भातले मुख्य अभियंत्यांनी ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी काढून परत फाईल पाठवले, त्याची कारवाई त्वरित पूर्ण करून नवीन न्यायालयाची बिल्डिंग व्हावी अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्याच्या विक्रमगड तालुक्यामध्ये नवीन एकलव्य प्रकल्प शाळा आहे, ती प्रस्तावित आहे आणि त्याच्यामध्ये काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी ही सूचना मी करत आहे. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामधील वाढवण बंदराचं काम हे प्रगतीपथावर आहे. सदर बंदराचं स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर बंदर असं नामांतर करण्याची सूचना मी खरं तर देत आहे, असं प्रस्तावही मी देत आहे, तर त्याच्यामध्ये आपण तो प्रस्ताव मान्य करावा अशी विनंती आहे.
मी डावखरे साहेबांचा प्रस्ताव दिला तर बोला साहेब.
जरा दोन मिनिटं बरं.
माननीय निरंजन डावखरे, आपण जे सगळे मुद्दे मांडले त्या संबंधित खात्याच्या किंवा म्हणजे कन्सर्न ऑथॉरिटीला तुम्ही पत्र द्या, त्याची एक कॉपी मला द्या, ऐकून घ्या. आता तो तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आता ते सुरुवात तर होते, ते म्हणजे बंदर बांधायचं असेल का तर म्हणजे तुझ्या मनात आहे ते आमच्या सगळ्यांच्या मनात आहे, ऐकला का? बरोबर आहे ना?
Yes sir.
परंतु पत्र असेल का तर त्याला म्हणजे it is too early step असं होईल. म्हणजे काय बोलतो मी?
पण आपलं फक्त जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून आपण राज्य शासनाकडे सुपूर्द करू
नाही नाही, तू पत्र ऑनलाईन पत्र दे पालकमंत्र्याला, मी तशा प्रकारचे त्या ऑथॉरिटीला सांगून ठेवतो आंदोलन. आता ते सांगतील की एअरपोर्ट सुरू नाही झाला तर
आपण. हा,
करू ना, करू. मी स्वतः चांगले. आता मी
एक फक्त शेवटची सूचना आहे अध्यक्ष महोदय. पालघर जिल्ह्याच्या विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक इतर जागा रिक्त आहेत, अजूनपर्यंत पदोन्नती मिळालेली नाही. अनेक शिक्षक पदोन्नती मिळण्याच्या पासून आता सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे याबाबतही लवकरात लवकर कारवाई व्हावी.
या सर्व बाबतीत पत्रव्यवहार करावा, कॉपी मला द्यावी.
केलं जी. आणि एक शेवटची सूचना म्हणजे आता जे निदर्शनास आलं की मार्च अखेरपर्यंत काही कॉलम्स.
ओके.